सांगतोय, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि या पद्धतीनं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर कार्य केलं तर निश्चित उत्तम प्रकारचं कार्य होतं, हे दाखवण्याचं काम खऱ्या अर्थानं या नांदूर गावातील ज्येष्ठ नागरिक संघ आहे. हा उत्तम प्रकारचा ज्येष्ठ नागरिक संघ म्हणून काम करीत आहे. रक्ताच्या नात्यानं एकत्र येतात आणि जीव तोडून आपलं स्वतःचं कार्य करत असतात, हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्याप्रमाणे प्रत्येक महिलेला उभं केलं, संकटातून सुद्धा सगळ्यांना पुढे नेण्याचं काम केलं, तसं याही नांदूर गावामधील असलेल्या सगळ्या महिला भगिनी यांनी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांचे विचार घेतले आणि आम्हाला ज्येष्ठ नागरिक संघाला उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलं, नवे नवे सहकार्य केलं. त्याचप्रमाणे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांप्रमाणेच महात्मा ज्योतिराव फुल्यांचे विचार घेऊन याच नांदूर गावातील जेवढे नागरिक आहेत, जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी त्यांचे विचार घेतले आणि त्या विचारातून ही संकल्पना उभी करण्याचं काम खऱ्या अर्थानं या नांदूर गावातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेलं आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिक संघ हा उभा राहिला. यामध्ये जे काही ज्येष्ठ आहेत, जे काही अनेक तरुण आहेत, जे काही अनेक विचारवंत आहेत, त्यांनी आपले विचार आमच्यापर्यंत पोहोचवले म्हणून आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं उत्तम प्रकारचं सहकार्य करता आलं. आणि ही असलेली उत्तम प्रकारची ही फक्त विरंगुळा केंद्र नाही तर एक उत्तम प्रकारचं ज्ञानाचं केंद्र आहे. या ठिकाणी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी आपलं कर्तृत्व करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून या सर्व व्यासपीठावरील असलेल्या सर्वांचं खऱ्या अर्थानं आम्हाला उत्तम प्रकारचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. सुदामा दरिद्रे बहुपीडिताचे, कुटुंबी गृहिणी माझी बैशिलाचे, कुटुंबी गृहिणी माझी बैसवेना, तयाच्या यातना कुणाला कळेना. व्यासपीठावरील जेवढे जे काही या ठिकाणी मान्यवर आहेत यांचे सर्वांचे या ठिकाणी नांदूर गावातील विरंगुळा केंद्र म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघाला पाय लागले म्हणून या ठिकाणी सुदामाच्या झोपडीला जसं कृष्णाचे पाय लागले आणि सुदामाची झोपडी सुवर्णमय झाली, त्याप्रमाणे आपल्या सर्वांचे विचार आमच्यापर्यंत येऊन पोहोचले आणि खऱ्या अर्थानं आमची ही असलेली ज्येष्ठ नागरिकाची संघटना उत्तम प्रकारची झाली, हे तितकंच सत्य आहे.
श्रीरामाचे.
आणि म्हणून आज आपण एवढा वेळ देऊन आपण सगळेजण उपस्थित झालात.
खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी कर्तृत्वाचं, नेतृत्वाचं आणि दातृत्वाचं खऱ्या अर्थानं आपल्याकडं दान आहे. हे दान आपण सगळ्यांनी दिलं म्हणून दिव्यत्वाची ज्योती तेथे माझे प्रज्वळती तेथे माझे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.